बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातील शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातील बहुतांश शाळांचं शैक्षणिक सत्र हे जून महिन्यात सुरू होते, ते मेपर्यंत चालते. परंतु शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचा बदल हा आगामी कालखंडामध्ये होऊ शकतो. त्या अनुषंगाने दैनिक प्रभातमध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2005ला दैनिक प्रभातमध्ये आलेली ही महत्त्वाची बातमी आता आपण जाणून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे, राज्य मंडळांच्या शाळा 1 एप्रिलपासून भरणार. शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. प्रभात वृत्तसेवेची ही बातमी आहे पुण्यावरून. CBSEच्या धर्तीवर राज्य शिक्षण मंडळाच्या सर्व शाळा दिनांक 1 एप्रिलपासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी या वर्षीपासून करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. या निर्णयाबाबत शाळांमध्ये कुठलाही संभ्रम नाही, त्या दृष्टीने शिक्षण विभागाने काम सुरू केले आहे, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज येथे दिली. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ अर्थात बालभारती येथे आयोजित आढावा बैठकीनंतर भोयर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भोयर म्हणाले, शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याकरिता शिक्षण विभागाने CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेल्या सुकाणू समितीने केंद्रीय शिक्षण मंडळाचा अर्थात CBSEचा अभ्यासक्रम स्वीकारण्याची सूचना केली होती. त्यानुसार CBSE board न घेता फक्त थोड्याफार प्रमाणात अभ्यासक्रम स्वीकारण्यात आला आहे. यावर्षी पहिलीची पुस्तके CBSEच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार असून टप्प्याटप्प्याने बदल होतील असे त्यांनी स्पष्ट केले. राज्यात काही PM Shri शाळांच्या धर्तीवर CM Shri शाळा सुरू केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी या शाळा सुरू करण्याबाबत अनुकूलता दर्शवली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा यामध्ये समावेश असेल असे भोयर यांनी सांगितले.
आनंद निवासी गुरुकुल संकल्पनेनुसार शाळा. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्राचं प्रशिक्षण घेता यावं यासाठी विद्यानिकेतन शाळांमध्ये आनंद निवासी गुरुकुल या संकल्पनेनुसार शाळा सुरू केल्या जाणार आहेत. कला, क्रीडा, शारीरिक शिक्षण, संगीत अशा क्षेत्रांचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाईल. यासाठी सरकारकडून शिक्षक पुरविले जातील. राज्यातील 8 विभागात प्रत्येकी एक याप्रमाणे ही शाळा सुरू करण्यात येणार आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणावर अंकुश हवा. पूर्व प्राथमिक शिक्षणावर सरकारचा अंकुश असला पाहिजे यासाठीचा कायदा तयार करण्याचे काम सुरू आहे. RTEतून दिल्या जाणाऱ्या शिक्षणाचा गोरगरीब विद्यार्थ्यांना फायदा होत असतो. शाळांना शुल्क परतावा वेळेत मिळत नसल्याने त्यांचे नुकसान होते. या परिस्थितीवर सरकारकडून कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल. बदलापूर येथील शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा अहवाल तपासून योग्य ती कारवाई करण्याचा इशारा भोयर यांनी दिला. दैनिक प्रभातच्या सौजन्याने आज आपण ही एक महत्त्वाची बातमी जाणून घेतलेली आहे. सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.